पावसाळा सुरू झाल्यावर वारकऱ्यांना वेध लागतात ते आषाढी वारीचे. आषाढी एकादशीच्या निमित्तानं पंढरपूरपर्यंत केलेला पायी प्रवास म्हणजेच आषाढवारी. या वारीचं वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये अनेक जाती धर्माचे भक्त मोठ्या उत्साहानं सहभागी होतात. केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर कर्नाटक, गोवा इथल्या भक्तांसाठी आषाढी वारी हा एक आनंद सोहळाच असतो. मागील आठवड्यात तुकोबा ज्ञानोबांच्या पालख्या विठुरायाच्या भेटीला मार्गस्थ झाल्या. हजारो वारकरी हाती भगवी पताका आणि मुखी विठुनामाचा जयघोष करीत पंढरीच्या वाटेवर आहेत. ऊन पावसात दिवसभर चालून दमणाऱ्या वारकऱ्यांची सेवा करण्यासाठी रोटरी क्लब ऑफ अंबरनाथच्या माध्यमातून आषाढी वारी सेवा अभियान राबवण्यात आलं. पुण्याच्या सासवड इथं वारीच्या मुक्कामी 50पेक्षा जास्त रोटरी सदस्यांनी उपस्थित राहून वारकऱ्यांची सेवा केली. संस्थेच्या सदस्यांसोबतच अंबरनाथचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी सुद्धा वारकऱ्यांच्या थकलेल्या पायांची मालिश केली. रोटरी आणि इतर सामाजिक संस्थेंच्या माध्यमातून मागील 8 वर्षापासून वारीत आरोग्य सेवा देण्यात येते. वारकऱ्यांची आरोग्य तपासणी करून गोळ्या औषधांचं वाटप केलं जातं. यावर्षी रोटरी क्लबच्या माध्यमातून वारीतील वारकऱ्यांसाठी जवळपास 8 ते 10 लाख रुपयांच्या गोळ्या औषधांचं वाटप करण्यात आलं. या वारीत अंबरनाथचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्यासह रोटरी क्लबचे पदाधिकारी आणि अंबरनाथ बदलापूरमधील डॉक्टरांनी वारकऱ्यांची सेवा केली. News update, Pune.
Pandurang तुला रे अनाथ या लेकराशी देवा कुशीत हो घ्याया, अनाथ या लेकराशी देवा कुशीत हो घ्याया. तू माझा सावळा हरी तुझी सावली रे काया, तू माझा सावळा हरी तुझी सावली रे काया.